रविवार रात्रीपासून घाटकोपरमध्ये जमाव वाढत होता. मुस्लिम मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरले होते. कारण होतं मौलाना मुफ्ती सलमान अझहरीला केलेली अटक. त्यांच्या अटकेच्या विरोधात मुस्लिम जमावानं पोलीस स्टेशनला घेराव घातला होता. तणाव वाढत होता. इतकंच काय, मौलाना यांना गुजरातला घेऊन जाण्यासाठी आलेल्या एटीएसचा रस्ता सुद्धा अडवण्यात आला होता. कोण आहेत हे मौलाना मुफ्ती salman azhari, पाहूयात. गुजरातमधल्या जुनागडमध्ये एका सभेसाठी परवानगी घेण्यात आली. सभा व्यसनमुक्ती आणि जनजागृतीबाबत असल्याचं सांगण्यात आलं. पण सभा सुरू झाल्यावर मौलानांचं भाषण पूर्णपणे धार्मिक आणि भडकाऊ होतं. हे भाषण करणारे होते मौलाना मुफ्ती salman azhari. Maulana mufti salman azhari स्वतःला इस्लामिक रिसर्च स्कॉलर मानतात. इजिप्तमधल्या अल अझहर युनिव्हर्सिटीमधून त्यांनी शिक्षण घेतलंय. इजिप्तमधली ही युनिव्हर्सिटी इस्लामच्या अभ्यासासाठी जगप्रसिद्ध आहे. सुन्नी मुस्लिमांसाठी शिक्षणाचं जगातलं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं केंद्र इजिप्त आहे. एक हजार वर्ष जुन्या युनिव्हर्सिटीमध्ये जगभरातून सुन्नी मुस्लिम विद्यार्थी येतात. त्यांच्या नावातलं अझहरी या युनिव्हर्सिटीमधूनच आलंय. या युनिव्हर्सिटीमधूनच आलेले मौलाना आपल्या नावातही अझहरी लावतात. या नावाला सुन्नी समुदायात वेगळा सन्मान आहे. सामाजिक कार्य करण्याचा दावा करणाऱ्या Maulana Mufti Salman Azhari Jamia Riyazul Jannah, Al Aman education and welfare trust आणि दारुल अमानचे संस्थापक आहेत. आपल्या भाषणामुळे अल्पावधीतच मौलानांचे जगभरात फॅन्स निर्माण झाले. इस्लामच्या धार्मिक प्रवचनातून सुरू झालेला प्रवास धार्मिक कट्टरतेकडे सरकायला लागला. भडकाऊ भाषण देण्याचा आरोप त्यांच्यावर अनेक वेळा झालाय आणि त्यांना अटक करण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. या अगोदर सुद्धा दोन हजार अठरा मध्ये कर्नाटकमध्ये त्यांना प्रक्षोभक भाषण देण्यावरून अटक करण्यात आली होती. आता पुन्हा एकदा जुनागडमधल्या भाषणावरून त्यांना अटक करण्यात आली आहे. या अगोदर झाकीर नाईकचा उदय सुद्धा असाच इस्लामिक स्कॉलर झाला होता. त्यामुळेच एटीएस या प्रकरणाचा तपास कसा करतं आणि यापुढे आणखी काय माहिती येते ते पाहावं लागेल. पण तुर्तास घाटकोपरमध्ये जमलेला जमाव आणि मौलानाच्या समर्थकांची संख्या यामुळे या प्रकरणाची गंभीरता आणखी वाढली आहे हे मात्र नक्की. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी न्यूज एटीन लोकमतला फॉलो करायला विसरू नका.